आपण पाहत आहात Karad Today news.
Karad येथे कोयना नदीवर बांधण्यात येत असलेल्या दोन लेनच्या नदीवरील पुलासमोरील भरावाच्या संरक्षक भिंतीचे काम सुरू झाले आहे. सातारा बाजूकडून कराड शहरात येण्यासाठी कोयना नदीवर होत असलेला पूल व त्यासमोरचा भराव व दोन पदरी सर्व्हिस रस्ता आता तयार करण्यास सुरुवात झाली आहे. हा रस्ता पुलावरून पुढे हॉटेल पंकज समोरून कोल्हापूर नाक्यापर्यंत दोन पदरी असणार आहे. या सर्व्हिस रस्त्याच्या डाव्या बाजूला नदीतून पुढे संरक्षक भिंत असणार आहे. गत आठवड्यापासून या कामाने गती घेतली आहे. बहुचर्चित अशा या रस्त्याच्या कामाची हॉटेल पंकज नजीक सुरू असलेल्या सद्यस्थितीचे दृश्य आपण पाहत आहात.